हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ बरं का. कारण नाही का आता तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलंच होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये की आता साखरपुडा ठरलेला आहे भावाचा आणि हा लाँग व्हिडिओ मी टाकते आहे त्याचा. तर साखरपुडा उद्याच आहे आणि आज मी आवरायचं चाललेलं आहे माझं. तर मेहंदी लावून घेते. तर मी चार तास अगोदर भिजवली होती, आता दुपारचे वाजले तीन. खूप उशीर झाला खरं लावायला, मी दोन दिवस आधीच लावायला पाहिजे होती. पण ना काय झालं, पुढचे चार पाच केस जरा पिकलेले आहेत ना, म्हणून ते खूप विचित्र दिसतात, म्हणून मी मेहंदी लावते. आणि तब्बल तुम्ही तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी बारा वर्षांनी आत्ता मेहंदी लावते केसांना. अजिबात मी मेहंदी लावत नव्हते, कारण वेळच मिळत नव्हता. आणि स्वतःसाठी वेळ काढायचं म्हटलं तर खूप गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात बाकीच्या पण, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मी आहे ना मेहंदीमध्ये काय टाकले ना तुम्हाला सांगू का, कारण मी मेहंदी ही हिनाची रेडीमेड आणलेली आहे बाहेरूनच. आणि त्यामध्ये मी आहे ना लिंबू टाकलेला आहे, थोडी कॉफी पावडर टाकलेली आहे आणि गरम पाण्यामध्ये ही भिजत ठेवली आहे चार तास. आपण मेहंदी लावल्यावर खरंच खूप छान वाटतं, डोकं शांत राहतं आणि खूप थंड थंड वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये मला तर आता वाटतंय पंधरा पंधरा दिवसांनी मेहंदी लावायला सुरुवात करावं, कारण केस पण खूप छान राहतात मेहंदी लावल्यामुळे. तर चला मी तुम्हाला मेकअपचा आजचा दिवस, उद्याचा दिवस दाखवते. हा दुसरा दिवस आहे ज्या दिवशी साखरपुडा आहे. तर सकाळची वेळ होती, सकाळी साडेनऊ वाजले होते आणि आम्ही दहा वाजता जवळजवळ मेकअप करायला घेतलं होतं. तोपर्यंत बाकीच्यांचं सगळ्यांचं आवरून झालं होतं, नाश्ता वगैरे झाला होता. तर इथे मेकअप करायला घेतलं ना तर सगळ्यात आधी मी मॉइश्चरायझर लावून घेतलं, कारण माझी खूप ड्राय स्किन आहे. आणि नंतर मग त्याच्यावर मी लॅक्मेची जी सी सी क्रीम आहे ना ती लावून घेतली होती, जी झिरो तीन नंबरची आहे बीजमध्ये. आणि नंतर मग जे फिटमीचं जे लॅ फाउंडेशन आहे ना तर ते पण मी बीच थ्रीचंच लावलेलं आहे, जो त्याचा कोड आहे तो. आणि थोडंसं स्प्रेड वगैरे केलं मी याने पफनी, आणि खूप छान असं लागलं. आणि एकदम असा डार्क असा मेकअप मी केलाच नाही, नॉर्मल दिसेल असा आपल्या स्किनला तसाच केला, कारण मी पहिल्यांदा इतक्या वर्षांनी पहिल्यांदा असा मेकअप केला. तब्बल मी बारा वर्षांनी लग्नामध्येच केला होता. नंतर मग आयब्रो पेन्सिल थोडी फिरवली आणि तुम्ही आता फायनल लुक बघू शकता. मी पूर्ण डिटेल व्हिडिओ नाही केला आहे मेकअपचा. तर हे बघा आता आम्ही निघालोच आहोत आणि निम्म्या रस्त्यात तर पोहोचलो पण. तर तुम्ही बघू शकता असा मेकअप झाला आहे माझा. तर कसा झाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे मग थोडंसं फ्रंट कॅ कॅमेराने जरा शूट करायचं चाललं होतं माझं, पण खूप उशीर झाला होता ना, म्हणून मागे सगळा गदारोळ चालू होता सगळ्यांचाच. आणि मागे त्यांची त्यांचीच भांडणं चालली होती की कामुळे उशीर झाला, याच्यामुळे उशीर झाला की त्याच्यामुळे उशीर झाला. तर चला तुम्हाला साखरपुड्याचा आता समारंभ सुरू केलेला दाखवते. तर इथे एक रुपया लावून घेतला होता मुलीच्या डोक्याला आणि नारळ पण तीन वेळा लावून घेतला आणि अर्धी पूजा झाली होती, बाकीची पूजा आता चालू झालेली आहे.
तर मुलीच्या ओटीमध्ये जे द्यायचं होतं ना, शहाळं वगैरे एखादं फळ वगैरे देतात, ते देऊन झालं आणि उरलेली पूजा सुरुवात केली पूजेला. आणि खरं सुपारी पण सकाळीच फोडून घेतली, आम्हाला लेट झाला यायला, त्याच्या मित्राकडूनच सुपारी फोडून घेतली आणि खरंच समजून घेतलं आम्हाला त्या याच्यामध्ये त्या वेळेमध्ये. आणि नंतर आता मी नणंदबाईचा हा मान सोडणार कसा ना, म्हणून मस्त असं फोटो सेशन पण करून घेतलं, मस्त थाटात असे फोटो वगैरे काढून घेतले.
सुखदा
पूजा झाल्यावर नाही का सगळ्यांनी औक्षण करून घेतलं, पाच बायकांनी पाच सुवासिनीने, आणि तिला पेढा भरवला आणि तिच्या भावी आयुष्यासाठी तिला शुभेच्छा दिल्या. आणि ही आमची फॅमिली बघा इथे बसलेली आहे. आता सगळं आवरून झालेलं आहे, आता जेवायचाच कार्यक्रम चालू करायचा आहे. आता थोडंसं फोटोशूट वगैरे चाललेलं आहे, पण जरा खूप गर्दीमुळे मला व्हिडिओ व्यवस्थित नाही काढता आला, कारण सगळं असं व्यवस्थित सिस्टमॅटिक आणि तेवढ्यातलं तेवढं व्यवस्थित आवरून घेतलं असं. मग आता भावाला बसवलं आहे, त्याचा साखरपुडा करून घ्यायचा आहे. तर तिच्या आईवडिलांनी त्यालाही बुके दिला आणि साखरपुड्याचा जो पुडा आहे तोही दिला आणि भावी आयुष्यासाठी त्यालाही शुभेच्छा दिल्या. आणि मुलगी जेव्हा जन्माला येते ना तेव्हा तिला तीन जन्मातून जावं लागतं. जेव्हा ती मुलगी होती तेव्हा, आणि जेव्हा तिचं लग्न होतं तेव्हा, आणि जेव्हा ती एक स्वतः आई होते तेव्हा. म्हणून यासाठी सुद्धा थोड्या मोठ्याचे आशीर्वाद हे खरंच आपल्या आयुष्यात महत्त्वाचे असतात. इथे मम्मी मम्मीनेही तिला आशीर्वाद दिला, माझ्या सासूबाईंच्याही पाया पडले आणि माझ्या ननद ननंदबाईंच्याही पाया पडले. आणि इथे सगळं समारोप हा संपूर्ण झालेला आहे. चला तर आता सगळ्यांचं फोटोशूट चालू झालं, फॅमिलीसोबत पण आणि सगळ्यांसोबत असं फ फोटोशूट करून घेतलं. आणि आता रिंग्स घालायच्या, ringcerimany चालू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा रिंग्स आहेत ज्याच्यामध्ये डायमंड आहेत आणि दोघांचे सेमच करून घेतल्या होत्या. आणि जे प्लॅटर आहे ना ते नवऱ्या मुली नवरी मुलीने तयार केलेलं आहे घरीच, ती खूप क्रिएटिव्ह आहे.
आणि हो, आता काही ट्रेंड चालू आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये, तर साखरपुड्याला केकही कापला जातो. तर हो, तसा आम्ही केकही कापून घेतला होता आणि खूप आनंद दिसत होता दोघांच्या चेहऱ्यावर. आणि नंतर मग काही जे फोटो शूट केलेले आहेत ना ते ते फोटो मी तुमच्याशी शेअर करते, जे शेवटी या व्हिडिओच्या दिसतील. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ना सगळ्या होममेड तयार केलेल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. हे मागचं जे आहे ना से सेरेमनीचं जे पडदे वगैरे लावलेले आहेत ते सुद्धा घरच्या घरीच तयार केलेले आहेत, कुणा event मॅनेजमेंटवाल्याला बोलवलेलं नाही आहे. आणि खरंच असं असावं, पैशाला खूप मोल आहे आणि पैसा हा जिथे पाहिजे तिथेच खर्च करावा असं वाटतं मला. बघा ना, म्हणायचं झालं तर काही ठिकाणी किती पैसे खर्च करतात काही जण, पण इथे नाही. इथे दोघेही समजून घेणार आहेत आणि दोघांनी सगळं अरेंज केलेलं आहे जे साखरपुड्यासाठी लागतं जे काही आहे ते. चला तर आता जेवण वगैरे सगळं आवरून घेतलेलं होतं आणि नंतर मग ननंदबाईंच्या ऑफिसमधल्या पण ओळख निघली आणि इथे सगळ्यांच्या ओळखी वगैरे करून घेतल्या. आपल्या मुलांनी पण थोड्या मोठ्यांच्या पाया पडून घेतलं आणि इथे नंतर मग शेवटी मम्मीचा मानपान, त्यांनी पोशाख वगैरे दिला, साडी वगैरे दिली आणि निघालो. आणि हो, तर चला तुम्हाला आजचा साखरपुड्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशा नवीन एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care and bye friends.